नमस्कार. नुकतेच आपण सिद्धी याविषयी जाणून घेतले. शिवाय परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबेस्वामी महाराजांच्या चरित्र ग्रंथातील काही प्रसंगानुसार आपण त्यातील मतितार्थ हळूहळू पाहत आहोत. हा उपक्रम तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी जर पाहत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. हरिओम. आजारी पडले तरी औषध घ्यायचेच नाही असा शास्त्रीबुवांचा अट्टहास होता. एकदा त्यांना बरेच दिवस ताप येत होता. अंग तापून नेले. विषमज्वराचा उपसर्ग झाला होता. जवळची माणसं काही उपचार करायला मागत होती. ताप पटकन उतरावा म्हणून औषधं, डॉक्टर यांचा प्रत्येकजण सल्ला देत होते. औषध नकोच आणि त्यातल्या त्यात विलायती औषध नकोच नको असं शास्त्रीबुवा सांगत होते. हुडहुडी भरून येई, पण बुवा स्वस्थ पडून असत. शास्त्रीबुवांचे श्वशूर बाबाजी पंत गोडे यांनी काही औषध सावंतवाडीवरून मुद्दाम बुवांकरता आणले होते. औषध दवाखान्यातील नसून वैद्याकडील आहे असे ते बुवांना सांगत. शुद्ध घरगुती बनवले आहे असेही त्यांनी सांगितले. शास्त्रीबुवा ते औषध घेण्यास तयार नव्हते. तरीही त्यांनी बळे बळे शास्त्रीबुवांना औषध घेण्यास भाग पाडले. इच्छा नसतानाही नाईलाजाने ते औषध बुवाने घेतले खरे, मात्र लगेच बुवांना उलट्या होऊन ते बेशुद्ध पडले. सर्व मंडळी घाबरली. बाबाजी पंतांची तर तारंबळच उडाली. त्यांनी आपली चूक लक्षात आणली तेव्हा घाबरून जाऊन बाबाजी पंतांनी देवासमोर आपण खोटे सांगितल्याबद्दल क्षमा मागितली. तेव्हा कुठे बुवांना बरे वाटून ते उठून बसले. बुवांनी स्नान करून पंचगव्य घेतले व पवमानाच्या आवृत्त्या म्हणत स्वतःचे स्वतःच प्रायश्चित्त करून घेतले. संतांच्या जीवनातील अशा थोड्या थोड्या प्रसंगातून बरंच काही आपल्याला बोध शिकायला मिळतो. खरं आहे ना?
प्रसंग अगदी थोडा थोडाच आहे, परंतु त्याचा मतितार्थ मात्र फार मोठं काही सांगून जातो. बघा, थोडक्यात जग हे रंगमंच आहे. रंगमंचावर जशी खेळातील पात्र येऊन आपली भूमिका बजावतात आणि जातात, विंगेत जात असताना त्यांच्या त्या भूमिकेशी व्यक्तिगत त्यांचा काहीही संबंध राहत नसतो. असे जरी असले तरी रंगमंचावर चाललेल्या खेळातून काहीतरी बोध आपल्याला दिला जात असतो किंवा वस्तुस्थितीवर प्रकाश टाकला जातो. तसे संतांच्या जीवनात घडले जात असते. मनुष्याच्या कर्मभोगासाठी हे जग एक रंगमंचच आहे. खरे आहे ना? खरे तर हे जग वाईट नाहीच मुळी. आपल्याला दुःख होत, त्रास होतो तो या जगतापासून होतच नाही. आपल्याच पहिल्या चुका नव्या चुकांची आठवण करून आपल्याला देत असतात. प्रारब्धाची फळे भोगताना सुद्धा मनुष्य पुन्हा नव्याने चुका करतच असतो, नाही का? कारण त्यांच्या विवेकबुद्धीचा विकास झालेला नसतो. चुकांचे परिणाम हे दिसत असतात, पण तो तिकडे दुर्लक्ष करत असतो. परिणामी तो सुख किंवा दुःख भोगतो. मनुष्य स्वतःच्या कर्माचे शुभफळ भोगताना अगदी आनंदित असताना दिसतो, पण दुःख भोगताना किंवा अशुभ संस्काराने तयार झालेले भोग भोगणे हे त्याला नको असते, कारण त्याच्या मनावर आसक्तीचा प्रभाव अधिक प्रमाणावर झालेला असतो. अशा वेळी ती दुःख, तो त्रास आपलेच कर्म जाणून दूर सारणे हे तर खरे गरजेचे असते, नाहीतर पुन्हा पुन्हा उद्भवणे हे आलेच. येथेच मानसिक संयम व बौद्धिक विवेकाची आपल्याला गरज असते. याचा अन्वयार्थ काय होईल बरे? समजायला जरा कठीण आहे, पण समजून घेतला तर सोपाही आहे. पहा बरं का, विश्वातील सत्तत्वाचा मुख्य गुणधर्म लक्षात घेतला तर हे जाणवते की ही विश्वाची निर्मिती, तिचे कार्य, त्याची गती आणि त्यातील सत्य म्हणजे वरवर दिसणारी तर ही योजना नक्कीच नाही.
जीवन म्हणजे शाश्वत स्फुरण व त्यात न संपणारा बदल आहे, कारण परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. मनुष्याला वाटत असतं की हे आपण सर्व जाणत आहोत, आपल्याला हे सर्व माहिती आहे, कारण मनुष्य त्या सत्तत्वाची एक रूपरेखा स्वतः स्वतःशी आखत असतो. अशा तऱ्हेने तो आपल्याच मनाची फसवणूक करून घेत असतो. खरंय ना? पहा, ही बुद्धी जीवात्म्याचे विशिष्ट अंग आहे. जीवन व्यतीत करण्याकरता बुद्धीची खरी तर निर्मिती झालेली आहे, पण बुद्धी एका वेळी एकच गोष्ट जाणू शकते. त्या व्यतिरिक्त ती दुसरी आल्यास गोंधळून जाते आणि मनाला द्विधा परिस्थितीत नेते. त्यामुळे संकल्प विकल्पाचे वादळ मनात निर्माण होते. याचा अर्थ कसा होतो की आपले स्वतःचे विश्व आपण आपल्याच पसंतीतून मनाच्या आधाराने निर्माण करत असतो. बुद्धी अनुभवांतर्गत चित्रांची जुळवाजुळव करीत असते. विचारांची गती वाढली की सर्व चित्रण एकसूत्रतेत न होता अनेक अनुभवातून अनेक प्रसंग जोडले जाऊन आपल्याला हवे तसे मनानी चित्र तयार केले जाते. त्यामुळे एक नवीनच विचार चित्रित होऊन नवीन प्रसंग तयार होत असतात आणि ते मग उपभोगाला कारण पडतात. अशा तऱ्हेने भोग हे तयार होत असतात आणि ते आपल्याला भोगावेही लागतात. लक्षात घ्या, म्हणजे आपणच आपल्या जीवनातील सुखदुःखांना कारण आहोत. असो, यावर विचार करा आणि नक्कीच ठरवा. मग यातून लक्षात येईल की आपणच तयार केलेले भोग आपल्याला भोगावे लागतात. पुन्हा भेटू पुढच्या एका प्रसंगात. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.